गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. काल तर तुम्ही आमचा ब्लॉग बघितलाच असेल. कालच्या ब्लॉगमध्ये आपली धावपळ वगैरे नाही का बघितली असेल तुम्ही, नाही का? ज्यावेळेस आमचा बाजार असतो या ठिकाणी, तर माझं वर्किंग असतं, दिव्याची अपदा होते नाही का, तिला कोंडून जावं लागतं, बरंच काय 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 सकाळपासून संध्याकाळपर्यंत कंटिन्यू काय ना काय चालू असतं. पण आज एकदम रिलॅक्स आहे, माझं काम पण जवळ आहे, त्याच्यामुळे मी लगेच जाऊन येणार आहे. आणि आता दहा वाजत आले आणि ह्या मॅडम बसलेत बघा इथं उन्हा ऊन शेकत. हा बघ,
थंडी वाजते हो.
दिव्यानं अजून आंघोळ केली नाही, शंभूला शाळेत सोडले आहे का ना.
काम करून बसली पण मी अजून कपडे राहिले.
आणि सकाळ सकाळी आम्ही ज्यावेळेस उठलो होतो त्यावेळेस शेजारी आपली शाळा आहे तिथं कन्या विद्यालय आणि मुलांची पण आहे. तर बरंच त्यांचं काहीतरी कार्यक्रम चालू होते. कार्यक्रम म्हणजे नाही का ते स्वयंपाक वगैरे बनवतात आणि सरांना खायला देतात वगैरे, ते टेस्ट म्हणजे कोणाचं काय झालंय वगैरे, म्हणजे यात्रा वगैरे त्या टाईप मध्ये नाही का. आणि सकाळी ते काय म्हणत होते, म्हाताऱ्याची म्हातारी आली, शेकोटी घ्यायला आली, थंडी वाढली ना असं झालं, म्हाताऱ्याचे पोरगे आलं, कुत्री आली, परत देवगावची म्हातारी आली, त्याच्यावरती काय माशी बसली, माशीचे पंख आले, असं काय तर काय काय बरंच बरंच काय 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 ऐकायला लय भारी वाटत होतं.
पोरग आलं, देवगावची म्हातारी आली शेकोटी करायला.
पण कंटाळा आला म्हणून काय जास्त होत नाही लवकर. पण आता मला जायचं वर्किंगला, जाऊन येणार आणि मग बघू दिवसभर आपलं काय आहे. थोडं युट्यूबचं टार्गेट दिले, टार्गेट दिले म्हणजे जर तेवढे व्ह्यूज आले किंवा काय झालं तर ते बोनस वगैरे काय तर भेटणार असं तुम्हाला कोण सांगत नाही, पण मी सांगतो, मला माहित आहे. कारण माझी इच्छा आहे की सगळ्यांनी पैसे कमवा, म्हणजे पैसे म्हणजे की जे काही ज्यांना व्हिडिओ वगैरे बनवायचे किंवा काय त्यांनी बनवावं आणि त्यांनी पण पैसे कमवावं. कोणता क्रिएटर तुम्हाला सांगत नाही की एवढे पैसे येतात वगैरे काय असं तसं, पण असं काय प्रॉब्लेम नाही. तर जायचं आहे, तेवढं टार्गेट जर पूर्ण झालं तर थोडा हातभर काहीतरी लागेल अजून नाही का. आणि आपला कालचा तुम्ही छोटासा बिझनेस बघितला असेल, काय ना काय काय ना काय करावं लागतंय. शहरामध्ये राहायचं म्हणलं ना की एकाच्या जीवानं काय होणार म्हणून नवरा बायको दोन्ही जर केलं तर काय तर थोडंफार ऍडजस्टमेंट करता येते. असो, मॅडमचं काम बिम झालंय, काम झालंय म्हणजे काम तर काही नसतं, कुठे गेली हे बघ,
अहो असं म्हणू नका हो, काय काम नसतं.
काय काम नाही काय नाही.
सकाळी सहा वाजल्यापासून घर दाखव कसं चकचकीत केलंय.
थांब आता दिव्याला विचारू. दिव्या, मम्मीला काय काम असतं का?
हाय.
काय
काल पसारा कुणी काढला होता आतमध्ये बॉक्स सगळं सांगते पप्पांनी काढला होता. आवरलं कुणी? मग काय काम नसतंय.
काय सुद्धा काम नसतंय वगैरे हे करत बसायचं काय तर मग तेवढं तर नको वय करायला.
कपडे कोण धुत घरात येऊन, भांडी कोण घासतो?
आ असं त्यांच्या नादाला लागाय ना हो.
अहो माझ्या नादाला आठ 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 वर्ष आधीच माझ्या नादाला लागली.
जाऊन येतो,
अहो
डोकं काय तर जाऊ दे, आता जातो वर्किंग वरून येतो, बघू आजचा दिवस कसा होता.
हो बघा ना, शाळेमध्ये तेव्हा टेस्टिंग चालू तेव्हा तर बघा तेव्हा मॅडम लोक खात्यात मस्तपैकी विद्यार्थी काय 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 पाव
चालेल, कसली टेस्टिंग मॅडम टेस्टिंग करतात हा ना. सकाळपासून सकाळपासून चालू आहे त्यांचं काय नाही काय काय नाही काय. बघा शाळा आपल्या दिसते इथूनच, काय काय हा टेस्टिंग करतात.
पावभाजी बनवली तर काय
असो जाऊ दे, चला तर आवरतो मित्रांनो, आवरतो आणि वर्किंगला जातो. तर वर्किंग वरून जाऊन आलो नाही का, आणि आता बघा संध्याकाळी चार वाजत आले, साडेतीन वाजता जरा थोडं लवकर आलो शनिवार असल्यामुळे वर्किंग झालं लवकर. तर आता जायचंय आपल्याला खेळायला. खेळायला म्हणजे शंभू वगैरे खूप आम्ही ज्यावेळेस वर्किंग ह्याला असतो, सॉरी स्टॉलला किंवा बाहेर असतो, त्यावेळेस हे लोकच असतात, त्यामुळे ह्यांना काही खेळायला भेटत नाही. त्यामुळे दिव्याला घेऊन आणि शंभूला घेऊन आता आम्ही जातोय बाहेर खेळायला. काय खेळ खेळणार आहे हे तुम्हाला नक्की कळेल नाही का, थोडी आयडिया वगैरे तुम्हाला येईल. असो, या भंडारा डोंगराच्या पाठीशी खूप असं मोठं पटांगण आहे, ते पटांगण तिथं आपण जाऊन खेळणार आहोत. तर बघूया आता काय काय खेळायचं वगैरे काय ते शंभूच थोडक्यात तुम्हाला सांगा. काय खेळणार शंभू?
पतंग उडवायचं.
पतंग आणि क्रिकेट नाही का खेळायचं?
हम्म?
पतंग
एक काम करू, आपण पतंग पण घेऊन जाऊ, क्रिकेट घेऊन जाऊ.
हा दोन्ही पण करायचे का?
हा.
दिव्या किती हुशार आहे बघा. होय शंभू?
अरे बाबा, पप्पाला लय भारी येते पतंग.
हा
रस्ता बोट टाकल बघ.
बर, मग पतंग नसता उडवूया. हे आमचं कंपनीचं मटेरियल थोडं स्टडी चालू होतं मग अशी. हे बघा आतमध्ये काय चाललंय बघू, इकडं काय चालू आहे बघू बघू. तोंड तोंड कसं आहे आयला चांगलं दिसतंय इथं. रात्रीचे शिल्लक राहिलेलं दिसतंय, त्यामुळे हे चालू आहे.
रात्रीच नाही, सकाळच्याच आहे.
सकाळचं सण कशाला मग केले मग?
अहो मग पोरं अशी खात नाही म्हणून तुकडा आता म्हणलं खाऊन गेल्यावर भूक लागत नाही पण.
हा तर मग सहा सात सहा वाजेपर्यंत काय निवांत राहील.
भाकरी खात नाही, तुकडं खातात.
हा तर अशा पद्धतीने इकडे तुकडं बनवायचं.
फक्त दोनच भाकरी केल्या होत्या, त्या पण तशाच पडल्या.
चल हा आता ते खाऊन जावं लागलं, थोडं नाश्ता करायचा आणि आता निघायचं. बघू आता पतंग वगैरे घेऊन येतो आणि शंभूला वगैरे ते बनवून आपण रेडी करून जाऊया.
तू तरी अशीच ठेवा. सुटली. शकू तू वर टाका.
देवा वर बघ ग.
बाबा एवढी घ्यायची.
ए पॅक पकड, पॅक पकड.
वार आहे बाबा, लय दिवस झालं वारच नव्हतं तसं, आज आहे वार. आज आता बघ आता पतंग कसं वर लावतो.
हा वर गेली ना माझ्याकडे. हा
लय थंडी वाजते पण गार वारं लय लागते. उन्हात पाहिजे होतो आपण.
तरी टाकू का?
ती तोडा की एवढं मोठं.
असं तुटत नसते, दगड पाहिजे. तसं नाही ग, थांब.
अगे.
थांब ए, थांब थांब थांब.
दगडानं आपटावं लागती ग त्याच्यावर येडे.
पतंग पकड दिव्या.
नाही, थांब.
तुटली.
थांबा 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 थांबा, जा शंभर तिकडे घेऊन.
दिले मला.
हा, देतो. चल इकडे.
ये.
फायनली पतंग वर लावायचा. जा मग.
जा जा जा.
जा.
अहो पप्पा,
जा जा.
हॉटेल.
नाही फाटत, थांब.
सोडा का ते ऑटोमॅटिक होतंय.
ए, काळ होतय ती.
हा.
दिव्याच्या हातात द्या ते.
थांब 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 थांब. तर माग. हा, थांबा. हा,
चल.
सोड.
फायनली बघा किती भरती पतंग घालवलाय त्यांनी एका सेकंदामध्ये. बघू शकता, ते बघा ते कुठे आहेत. खूप वरती घालवलाय पतंग त्यांनी एका मिनिटातच, लगेचच. वारं भरपूर आहे आज. चला आता आपण त्यांच्याकडे जाऊया. शंभूला खूप आनंद झालाय. लय वरती गेलीये.
तिकडे जाऊ, तिकडे जाऊ. पहिल्याच वेळेस गेली का ना चांगली बघ.
मी म्हंटल ना, पहिल्यांदाच गेली लगेच एका सेकंदात. कसलं भारी.
अयो,
शंभू, कुठे गेली पतंग?
काय
थांबा, थांब की वर घालवतो की मी, थांब की. सोड. तुला देतो वर, सोडून देतो लय लांब. तिथं खाली हे आहे रे.
शंभू. ए, कुठे गेली पतंग?
झाड आहे लिंबाचं, म्हणून ते अडकल, म्हणून ते हे केलंय मी. थांब जरा.
भारी भारी झालं का? शंभूला आमच्या लय आनंद झाला. दोन रीळ आहेत, दोन रीळ संपूस तर वर घालवायची. किती वर जाते बघू आपण आता. बघू शकता, दिसतंय दिसतंय दिसतंय. हे बघा, लय वर गेली.
आपण आताच एक रीळ संपला.
आताशी एक संपलाय का?
हा, ते पण दिसतंय तिथं. सोड.
कुठे दिसतंय?
गाठ मारली
हा, आताशी एक रीळ संपला.
बघ आता. सूर्यापाशी लावू का शंभर सूर्यापाशी?
सूर्य सूर्यापाशी
हा?
सूर्यापर्यंत जाईल का? काही रीळ संपल तुमचा सूर्याकडे जाऊच तर.
संपू दे की, जाऊ दे की.
वार कमी आहे, वार कमी आहे.
हा.
काय?
ढील.
असा असा काय डुगडुगायला लागलाय ना, असा वर वाढायचा.
हा.
वार पाहिजे, वार पाहिजे.
थांब थांब शंभू, अजून जाऊ दे वर, खाली येणार बघ. मधनं झुकली पूर्ण बघ, मधनं वाकली.
खेच की आहे पुढ्या खेच.
दिसतंय का तो? मधनं वाकली थोडी.
हा, दिसतंय की.
दोरा सुद्धा स्पष्ट दिसतोय ह्याच्यात, एकदम स्पष्ट.
दिसतंय ना? कशी घालवली वर बघ.
पण जरा वाकली आहे ना, वारं कमी असल्यामुळे.
तेरा धरलाय त्याने.
हा.
पत्र पाठवायचं का
पुन्हा पत्र पाठवलं <laughs> आठवा.
वर पतंग?
सुतळी कसली लोंबती बघा ना ती.
हा, म्हणून तर ते आणली मी. हा, आता चालला वर.
ओ, ह्यात सूर्य किती छान दिसतोय बघा ना.
हा ना.
हो का, आता असं धरलं ना गोल दिसतंय.
दे पप्पा.
हो का, आणि असं घेतलं ना, हो का,
हा,
दे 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 दे. वाव, लय भारी वाटतंय मला.
तिकडे तेवढं गुंडळून देतो, एवढा एवढा ठेव तिकडं तिकडे.
हे दे पप्पाकडे, पप्पा गुंडळून देते ते. हा दे.
धरा.
थांब थांब.
ए वडू नको दिव्या.
दे, मी उडवतो.
ए वडायची नसती, वडायची नसती, खाली घ्यायला लागला.
येते ते सोड का तू.
शंभर तिथं झाड आहे, त्या झाडात अडकले का फाट्याला.
शंभू तुझ्या पायात, तुझ्या पायात, पायात अडकलीये.
तिकडे वर ये, वरच्या साईडला ये.
वरच्या साईडला का?
शंभू तू खाली नको देऊ, तो खाली यायला लागली.
सोड. तसं कर नको, इतकं देऊ नको. उडते आता निवांत, सोड.
वर होय, जाऊ का?
ये इकडे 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 मागे.
त्या झाडात अडकून देऊ नको रे तू, फाटल. ए सोड ना दिव्या, दिव्या वडती खाली.
मला उडवायचं वाटतंय. मला कधी पतंगच उडवाय येत नाही अहो.
हा, धर.
नाही की आता.
उडी उडी जाय, उडी उडी जाय.
फायनली पतंग बघा कुठं घालवलाय वर एकदम. बघा,
बघा
कुणाचं पण काम नाही, कसा वर वर घालवलाय
कसा घालवलाय वर
पहिल्याच फटक्यात. नाही का शंभू दिव्या खूप खेळून खेळून दमले. दमला ना का नाही? वरती आलो थोडं ग्राउंड वरून थोडं नाही का, आणि क्लायमेट चांगलं आहे
शंभू अजून पण खेळतोय.
अजून पण चालूच आहे त्याचं.
आता पतंगच फेकून द्यायची.
आता इकडे बघा, इकडे ना रस्ता आहे, हा रोड भंडारा डोंगरवरती जाणार रस्ता आहे.
तेव्हा कुत्र कुत्र दाखवा ना तेव्हा ती डॉग.
रॉटविलर आहे. हे बघा, फिरवाय आणलंय वाटतं त्यांना. हो. आहे का अशा पद्धतीने ना.
पण सांभाळलाय बघा किती भारी त्याला ना.
हा, वरती डोंगर आहे वर नाही का, मंदिर मेन आहे.
थंडी खूप वाजायला लागली आता.
आणि इकडे तर अशा पद्धतीने आहे. आज खेळून झाले, आज पतंग फायनली वरती गेला. आणि लय दिवस झालं ते आणत होतं, म्हणत वार नाही, हे नाही, ते नाही. पण तसं पण वारं नव्हतंच म्हणा, थोडंच का होतं नाही का. वारं जरा जास्त असतं तर अजून मजा आली असती. पण असो, चांगला प्रयत्न झाला नाही का, चांगला पतंग वगैरे वर गेला.
पहिल्याच ह्याला गेली.
आपण काय त्यांना पोरांचं किती जरी खेळायला दिलं आणि काय जरी केलं तर त्यांना कमीच आहे. अजून पण ते उडवतेच तसं आलाय असं गोंधळते.
<laughs> गुंडाळते गुंडाळते.
तर असं आता घरी निघायचं. तर आता आपण घरी जाऊया. संध्याकाळी जेवणाची वेळ झाली आणि आजची मेजवानी आपण आता बघूया काय केलंय. काय केलंय शंभू? हा
मिसळ पाववाले
मिसळपाव, मिसळपाव नाही, काय केलंय दुसरं काहीतरी वाटतं, पावभाजी आहे वाटतं.
नाही की पावभाजी.
हा. आताच पावाची लादी घेऊन आणली नाही कसं गरम गरम करायला. तिकडं भाजी मस्त झाली वाटतं, वास तरी ते चांगलं.
आज पावभाजी बघ. मसाले भात केलाय बाहेर.
कशी झाली?
जेवताना जेवताना जेवताना
हा हा बघू चला आता, बघू आता जेवणाचं ताट आजचं नाही का. चला संध्याकाळची जेवणाची मेजवानी काय पावभाजी. बघू आता शंभू आमचा टेस्ट करून बघ कशी झाली. हा थांबा आता शंभू सांगेल आता. हा काय काय अजून? अयो कांदा, लिंबू, लको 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 मजा आहे बाबा. हा बघू.
शंभू तिकडे कॅमेरा.
हा मस्त झाली का?
त्यांना बाहेरच खायला आवडते म्हणून आपल्या घरीच दिव्याला.
हम्म.
आता दिव्या सांग.
बघू दिव्या. हा दिव्या कशी झाली बघ बघ टेस्ट करून सांग. बोलतोय का?
गरम आहे.
कसे भारी. तर मित्रांनो आजची मेजवानी हे आहे पावभाजी नाही का.
तुम्ही पण खाऊन बघा.
आता खाऊन बघूयात कसं. आता पोरांना आवडते म्हणल्यावर झालं सगळं चांगले. बघू. हा. थंडी पण लई वाजते. त्याला आता गरम गरम गरम
गरम गरम गरम गरम.
हा.
मस्त झाली, वास तर लय मस्त येतोय.
हम्म.
चांगलं आहे.
भारी भारी.
चला आता अजून काय केले थांबा दाखवते.
तर या अजून काय काय घेऊन आलोय?
थांबा धरा मोबाईल घ्या.
हम्म.
बघा मस्तपैकी असा मसाले भात.
मसाले भात केलाय, बरंच आहे.
आणि नाही <laughs>
तर मित्रांनो या जेवायला हा होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
आपले ब्लॉग आता इथून पुढे कंटिन्यू येत राहतील, काही प्रॉब्लेम नाही. पुढच्या महिन्यामध्ये किंवा त्याच्या अलीकडे थोडं काय तर अजून एक सरप्राईज आहे, बघू आता कसं होतंय नाही का, नक्की मॅनेज होतंय कसं त्याच्यावरती करू आपण काहीतरी. असो ज्यावेळेस बाजार वगैरे नसतो त्यावेळेस थोडं रिलॅक्स मध्ये असते, दोन तीन दिवस मध्ये बाकीचे शॉर्ट व्हिडिओ वगैरे काढायला मिळतात. नंतर तर मग काय धावपळ असतेच, पण सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. मला कंपनीचं काम आहे आणि घरचं सगळं मुलांचं येणं जाणं हे ते सगळं बघून हे सगळं मॅनेज करावं लागतं. काही लोकांना प्रश्न पडतो की नक्की करतात कशी नाही का, पण धावपळ आहे. माणसाचं स्ट्रगल कोणाला माहित नसते, पण ते म्हणतात की पैसा कमवू द्या. पैसा दिसतो पण स्ट्रगल नाही कळत. असं जाऊ द्या, तो आपला विषय नाहीये. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि स्वतःची, तुमच्या घरच्यांची, सगळ्यांची. Thank you, bye.